27 एप्रिल शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या.
पुणे. पुणे, शिरूर, मावळ मतदारसंघांसाठी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. अकोला. अकोला, बुलढाणा जिल्ह्यात वादळी पावसासह गारपीट. भाजीपाला, ज्वारी, मका, भुईमूग, गहू, कांद्याचे नुकसान. सोलापूर. सोलापूर जिल्ह्यात 2500 हेक्टरवर नुकसान. 2 व्यक्तीसह 72 जनावरांचा मृत्यू.
गडचिरोली. अवकाळीने शेतकरी हवालदिल. गडचिरोली जिल्ह्यात मक्यासह अनेक पिके धोक्यात.
नागपूर. लिंबाचे दर दबावात. ढगाळ वातावरण व गारपीट यामुळे मागणीत हलकी घट. पुणे. FRPची पूर्ण रक्कम 127 कारखान्यांकडून वितरित.
जिल्हा अमरावती. वादळी वाऱ्यामुळे उडाले घरावरील 3 पत्रे. खरबूजची बारमाही शेती झाली गोड. जिल्हा सांगली. कृषी तंत्र विद्यालयात हळद बेणे निवडीवर प्रात्यक्षिक. जिल्हा रत्नागिरी. कृषी महाविद्यालयात जैविक खत निर्मितीचे यशस्वी प्रयोग. रिसोड, जिल्हा वाशिम. रिसोड कृषी महाविद्यालयात विद्यार्थ्यांनी उभारले सौर पार्क. जिल्हा सोलापूर. लोकमंगल कृषी महाविद्यालयाची राहुरी विद्यापीठासह शैक्षणिक भेट. नवीन फळबाग लागवडीचे नियोजन. पुणे. कोबी 660 ते 2200 रुपये. मृग बहरात खत सिंचन व्यवस्थापनावर विशेष भर. दुष्काळात शून्यातून फुलवलेले शेतीचे ऐश्वर्य.
सोलापूर: शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, राहुल गांधी. सोलापुरात प्रणिती शिंदे यांच्यासाठी प्रचारसभा.